नमस्कार, माझं नाव Prashant Nikam. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आज मौजे गराडे, तालुका पुरंदर या ठिकाणी गंगाराम दादा जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त ज्या स्पर्धा भरलेल्या आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने आज आत्ताच सेमीफायनल आठमध्ये आपला सरांचा आवडता आठ हजार पाचशे वेगाचा बादशाह सर्जा आणि मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर ही जोडी आज तर खऱ्या अर्थानं सर पाहिजे होते. त्यांना इतका आनंद झाला असता, इतका आनंद झाला असता की त्यांच्या गगनात मावला नसता. कारण बकासूर आणि सर्जा ही जोडी पळालेले खूप दिवस झाले मित्रांनो. आणि आज जर निंबाळकर सर असते तर गाडीवर तुम्हाला नक्की विठ्ठल नानाच दिसले असते आणि हे त्रिकूट खूप जबरदस्त होतं मित्रांनो. आता सेमीला सुद्धा आणि गटाला सुद्धा गाडी छोट्या ड्रायव्हरनेच चालवली आणि फायनलला सुद्धा मला वाटतं छोट्या ड्रायव्हरच चालवेल, कारण सध्या सर्जाचे नियोजन हे छोट्या ड्रायव्हर यांच्याकडे आहे. जेव्हापासून तो नानांपासून गेला आहे तेव्हापासून, त्यामुळे या गाडीवरती छोट्या ड्रायव्हर बसला होता, त्याचंही हार्दिक अभिनंदन. तसं तर छोट्या ड्रायव्हर आणि सरांची अगोदर वाद झाले होते, कारण छोट्या ड्रायव्हरने ज्यावेळी शेपूट चावला होता, म्हणजे त्याच्या मागची कहाणी खूप वेगळी आहे, परंतु त्या ठिकाणी जरा त्यांच्यात तेढ निर्माण झालं होतं, पण पुन्हा त्यांचं या ठिकाणी मैत्रीत रूपांतर झालं. पण सर असते तर आज नक्कीच मित्रांनो विठ्ठल नाना तुम्हाला या गाडीवर दिसले असते. तरी पण फायनलसाठी बकासूर आणि आपल्या लाडक्या सर्जा याला शुभेच्छा. पण आज शंभर टक्के ही गाडी या ठिकाणी विजय होणारच आहे, त्यात काही डाऊटच नाही. त्याच्यामुळे त्यांना आपण ऍडव्हान्समध्ये शुभेच्छा दिलेल्या आहेत. फक्त आज रणजित सर पाहिजे होते या मैदानामध्ये. आज जर रणजित सर असते तर त्यांचा आनंद गगनात मावला नसता, कारण ही जोडी त्यांना बऱ्याच दिवसातून बकासूर आणि अं, आपला सर्जा ही जोडी पाहण्यासाठी आज सुद्धा आत्ता लाईव्ह एक साठ ते सत्तर हजार मित्रांनो पब्लिक आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada.